लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची मोठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींचे 3000 रुपये झाले जमा. तुमचे पैसे जमा झाले का? 2 ऑगस्ट काही मिनिटांपूर्वीची अपडेट पहा. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना 2024 मध्ये सुरू झाली आणि अल्पावधीतच राज्यातील लाखो महिलांसाठी ती आर्थिक आधार ठरली आहे. आता रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारकडून यंदा जुलै आणि ऑगस्ट 2025चा हप्ता एकत्र म्हणजेच 3000 रुपये खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. सणासुदीच्या काळात मिळणारा हा डबल गिफ्ट महिलांसाठी खऱ्या अर्थाने आनंददायी ठरणार आहे. मागील वर्षीही दिवाळी व संक्रांतीसारख्या सणांनिमित्त डबल हप्ते देण्यात आले होते, त्यामुळे यंदाही अशीच दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार 9 ऑगस्ट 2025 रोजी हे 3000 रुपये थेट लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतात.